दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रयांनी केलेल्या गुरूंपैकी सूर्य हा एक गुरु आहे. निःपक्षपातीपणा, सगळ्यांना सारखे, अजिबात फरक नाही. प्राणी असो, पक्षी असो, झाडं असो, वेली असो, सगळ्यांना ऊन सारखेच आणि सावलीही सारखीच. असे कधी झाले आहे का की एकाला ऊन जास्त लागतंय आणि एकाला कमी? तसे आपणही आपल्या आयुष्यात सगळ्यांना समान वागणूक, समान न्याय, समान अधिकार देऊ शकू का? समान नीतिमत्ता आपल्या वागणुकीत आणू शकू का? असा आपण सगळ्यांनीच विचार करूया. सूर्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात घेऊन निःपक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्याचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. हाच निःपक्षपातीपणा दत्तात्रयांना खूप भावला, म्हणून त्यांनी सूर्यालाही आपला गुरु केला. सूर्याचे तेज, प्रखरता, नियमितता आपल्यात यावी असे वाटत असेल तर आपणही सूर्यदेवाला आपला गुरु करूयात, आपला गुरु मानूयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर. श्री गुरुदेव दत्त.